Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोफत, मोफत, मोफत! नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. आटपाडी तालुक्यात आमदार सुहास बाबर आणि तानाजीराव पाटील यांनी विकास कामांचा झंझावात सुरू केलाय. आटपाडी तालुक्यात रस्ते, सभामंडप कामांचा शिवसेनेकडून धडाका लावण्यात आलाय. गेल्या 10 दिवसांपासून आटपाडी परिसरात तानाजीराव पाटील यांनी विविध विकास कामांचे उद्घाटन केलंय. तानाजीराव पाटील यांच्या या विकासवारीमुळे राजकीय वातावरण देखील टाईट झालंय. आटपाडी तालुक्यात शिवसेना शिंदे गटाचे नेते तानाजीराव पाटील यांनी आमदार सुहास बाबर यांच्या माध्यमातून तालुक्यात विकासाचा झंझावात सुरू केला आहे. गेल्या 10 दिवसांपासून तालुक्याच्या विविध भागांमध्ये रस्ते, सभामंडप, पाणी पुरवठा आदी मूलभूत सुविधांच्या कामांना प्रारंभ करत तानाजीराव पाटील यांनी विकासाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याची दिशा स्पष्ट केली आहे. गेल्या 10 दिवसात आटपाडी शहर आणि परिसरात तब्बल 8 ते 10 विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. शहरातील सतीश लांडगे घर ते रोहित पवार घर या रस्त्याच्या मुर्मीकरणाचा शुभारंभ करण्यात आला. हॉटेल संतोष टी स्टॉल ते देशमुख घर रस्ता तसेच निंबवडे रोड ते यशवंत पाटील धांडोरमळा या मार्गावरील रस्त्यांच्या विकासाचे उद्घाटन करण्यात आले. याशिवाय घाणंद येथील बिरोबा मंदिरासमोरील सभामंडपाचे उद्घाटन करून स्थानिकांना दीर्घकाळ प्रतीक्षेस असलेली सुविधा उपलब्ध करून दिली. तानाजीराव पाटील यांच्या विकासाच्या झंझावातामुळे राजकीय समीकरणांवर मोठा फरक पडणार हे निश्चित मानले जात आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.